बायको पाहिजे. माझी घरवाली घरी आहे आणि मी कसं काय तुमचे चरण धुणार, कशी काय पूजा करणार? भगवंत म्हणले बापरे, भगवंताचं सोडा, भैया लक्ष्मणाला प्रश्न पडला, सुरुवात अशी तर शेवट कसा? महान भयानक व्यक्ती आहे म्हणे हा महान भयानक. भगवंत वाट बघत आण म्हणले बाबा तुझ्या बायकोला बोलवून आण. घाई घाईनं केवट गेले, पत्नीला तर बोलवलं, लाकडाची काठोती, काठवट पूर्वीच्या बाया त्याच्यात भाकरी करायच्या, ती काठवट घेऊन आले. मला वाटतं आता फक्त मराठवाड्यातच काठवट पाहायला मिळते, आमच्या पुण्याकडे काय कळत नाही बायांना काठवट म्हणजे काय. ते म्हणतात दाखवायला आणा, म्हणजे रामायण सोडून आता काठवट दाखवायला न्यायची. ती काठवट भाकरी करायची, ती घेऊन आले आहे. बायको रडायला लागली का हो आपल्याला सोन्याचं चांदीचं पात्र नाही आपल्याकडे, लाकडाचं आहे. केवटानं सांगितलं अगं लाकूड पाणी शोषून घेतं आणि यामध्ये भाकरी करून खाल्ली की असलं नसलं बुद्धीतलं अज्ञान जाईल. एवढं ज्ञान कुठून आलं त्या केवटाकडे सांगा मला. ती काठोती घेऊन निघालेली आहे. भगवंताचे चरण ठेवले त्याच्यामध्ये आणि गटानं पाणी टाकणं चालू आहे. भैया लक्ष्मण राग राग बघतायत, जवळच उभे आहेत. केवटानं विचार केला, एकदा लक्ष्मणजीकडे पाहायचं, एकदा रामजीकडे पाहायचं, एकदा लक्ष्मणजीकडे पाहायचं. आणि पाणी टाकता टाकता लक्ष्मणाला केवट म्हणतोय, का हो तुम्ही पण यांच्यासोबत शाळेत गेला असताना ना, गेला होतात की नाही? म्हणले हो. मग काय मागच्या बाकावर बसायचे का तुम्ही? तुम्हाला सरांनी काही शिकवलं असेल ना, गुरुजींनी काही मंत्रतंत्र शिकवले की नाही? म्हणले हो शिकवले. म्हणजे मग पूजा चालू असताना मंत्र म्हणले पाहिजेत. शेष नागाला शिकवण्याची ताकद केवटामध्ये होती. शेष नागाने मंत्र म्हणावे आणि केवटाने पूजा करावी. पूजन झालं, आपल्या फाटक्या तुटक्या वस्त्राने पाय पुसणं चालू आहे. अशा वेळेला लक्ष्मणजी जानकी मातेकडे पाहतात आणि जानकी माता लक्ष्मणाकडे पाहते. हे दोघंही एकमेकाकडे पाहतात आणि इशारे करतात, बघा आपल्यापेक्षा पुढे गेलंय, आपल्यापेक्षा वरचढ झाल्यावर आपण नाक कसे मुरडतो, बायांना सांगायची गरज नाही नाक मुरडायची, असंच ना, हे सगळं तोंड इकडे. या दोघांचं पोट दुखत होतं का? या दोघांनी एक एक पाय वाटून घेतला होता. होळीचा दिवस होता, होळीचा दिवस. आणि राजघराण्यामध्ये प्रथा होती, रंग खेळता खेळता लहान्या दिरानं भाऊजाईला काहीतरी मागून घ्यायचं. लग्न झाल्यापासून लक्ष्मणाची तब्येत खराब झालेली होती, रामचंद्रांचा विवाह झाल्यापासून. कारण का ते मनाला खात होते की दादाचे पाय दाबण्याची सेवा आता मला होईल की नाही. बघा बरं, एक सावत्र भाऊ दुसऱ्या सावत्र भावावर प्रेम किती करतोय. खराब झाले लक्ष्मण, खराब, असं काडीसारखं शरीर झालं. काय कारण काय? रामचंद्रांचे पाय दाबायला भेटत नव्हते. आता अधिकार जानकी मातेकडे गेला होता.
म्हणून अन्न पाणी कमी झालेलं होतं. कौशल्या मातेने जवळ बोलून घेतलं, लक्ष्मणा अरे तुझी तब्येत खराब होते, कारण काय? त्यांनी सांगितलं, आई दादाच्या पायाची सेवा करता येत नाही, माझं मन फार दुखी आहे. रंगपंचमीचा दिवस जवळ आलेला होता. कौशल्या मातेने सांगितलं, मागायची पद्धत आहे ना, काहीतरी मागून घे, तुला जे वाटेल ते. जानकी माता रंग खेळत होत्या आणि खेळता खेळता नियमाप्रमाणे लहान्या धीरानं जाऊन कानामध्ये सांगितलं, आई दोन्हीही चरणांची सेवा मी एकटा लक्ष्मण करणार, मला हे वरदान पाहिजे. तुलसीदासजी सांगतात, हे ऐकलं आणि फुलासारखी नाजूक जानकी माता चक्कर येऊन पडली. हे राम घराणं आहे, आपल्याकडे असं काही होत नाही. आपल्याकडे मारलं तरी बाई चक्कर येऊन पडत नाही. तिकडे एवढं नाजूक होतं, साधं वरदान मागितलं, जानकी माता चक्कर येऊन पडल्या. आपल्या पवारवाडीचं सांगत नाही, रागा रागा पाहू नका माझ्याकडे. तिकडचं आळंदीकडचं सांगते, तिकडे गेलं की तुमचं सांगत. चक्कर येऊन पडल्या सणासुदीच्या दिवशी. कौशल्या मातेने जवळ बोले, ए लक्ष्मणा इकडे, म्हणे कार्ट्याला काही काम नाही धंदा, काय मागितलंस रे तू? काही नाही म्हणे आई, दादाच्या चरणाची सेवा मागितली कानामध्ये जाऊन. अरे म्हणे आता दुसऱ्या कानात जाऊन सांग, डाव्या पायाची सेवा मी करतो आणि उजव्या पायाची सेवा तुम्ही करा. असं जेव्हा दुसऱ्या कानात सांगितलं तेव्हा आई साहेब उठून बसल्या. बोला, दोघांनी एक एक पाय वाटून घेतला. आज दोन्ही चरणाची सेवा एकटा केवट करतोय म्हणून यांच्या पोटात दुखतंय. असे वाकड्या नजरेने पाहताय, आमचं काही चालत नाही. बरं केवटाने तरी गप्प बसावे की नाही? केवट म्हणतोय, उभे का राहिलात? तुम्हाला वाटलं का तुमच्या घरचा माणूस आहे म्हणून जल भेटेल? तुम्हाला जर हे चरणामृत घ्यायचं असेल, पाय धुतलेलं पाणी घ्यायचं असेल अमृत म्हणून, तर रांगेत उभा राहा. जगताच्या जननीला रांगेत उभा करण्याची ताकद भक्तांमध्ये आहे. सगळ्या गावाला जल दिलं, कर्मकांड करून घेतलं, पितृजनांचा उद्धार करून घेतला आणि आता नावेत बसायची वेळ आहे. आमचं गुप्त चाललंय हा, उगाच काहीतरी अर्थ घेऊ नका. नावेत बसायची वेळ आहे. केवट झोपलेला आहे. सर्वप्रथम आई जानकी, प्रभू रामचंद्र, भैया लक्ष्मण आणि गुहक राजा सर्वजण नावेमध्ये बसलेत आणि गंगा तीरावर ही नाव चालू आहे. चला आपण सुद्धा ही यात्रा करण्यासाठी जाऊया. सर्वांनी हाताने टाळी वाजवायची, भजन करायचं. नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे श्री राम के बिना बेड़ा पार न लगे, श्री राम के बिना.
बेड़ा पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे श्री राम के बिना, नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
जय श्री राम. हे प्रभु जी, ना जानू मैं आरती वंदन, ना पूजा की रीत. प्रभु, ना जानू मैं आरती वंदन, ना पूजा की रीत. हे रमैया, ये भोली मेरी प्रीत, ये भोली मेरी प्रीत. नैया पार न लगे, नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे श्री राम के बिना, नैया पार न लगे श्री राम के बिना,
बेड़ा पार न लगे श्री राम के बिना, पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
हरि बोल.
मिला है, रुतबा मेरे सर को तेरे दर से मिला है, हालांकि मुझे सर भी तेरे दर से मिला है. औरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, लेकिन हमको तो मुकद्दर भी तेरे दर से मिला है. हे राम, नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
श्री राम के बिना बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे, बेड़ा पार न लगे, नैया पार न लगे श्री राम के बिना. नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना. नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना. नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना. नैया पार न लगे श्री राम के बिना, बेड़ा पार न लगे श्री राम के बिना.
बोलिए रामचंद्र भगवान
की जय.
वेगावेगानं नाव चालवण्याचं काम आहे. अशा वेळेला शरीर पवित्र करून घेतलं, परंतु अजून मस्तक बाकी होतं. म्हणून भगवंताला केवटानं सांगितलं, माझ्या डोक्यावर हात ठेवा, बाकीच्यांना एकमेकाची साथ घ्या. आणि अशा अवस्थेत ती गंगा पार झाली. पुन्हा एकदा उतरताना केवटजी झोपले, पुन्हा अंगावर पाय देऊन घेतला, शरीर पवित्र करून घेतलं आणि आता मात्र हात जोडून उभे आहेत. आतापर्यंत देवाला नमस्कार केवटाने केला नव्हता. आता साष्टांग, एखादी काठी जशी जमिनीवर पडते ना, तसा साष्टांग दंडवत केला. लक्ष्मणजीने विचारलं, केवट अब तक नमस्कार नहीं किया क्यों, दंडवत नहीं किया क्यों? त्यांनी सांगितलं, ज्याच्या आपण पाया पडतो तो आपला स्वामी असतो आणि आपण त्याचे दास असतो.
तो आपला वरिष्ठ असतो, आपण त्याचे सेवक असतो. म्हणून पाय पडतानाही विचारपूर्वक पडा की पायाही पडायचं नावही ठेवायचं असं नाही. पाया पडलं तर त्यांनी सांगावं आणि आपण ऐकावं असा नियम आहे. म्हणून मी आतापर्यंत पाया पडलो नाही, कारण का मला तुमचं ऐकावं लागेल. आता माझं काम झालं म्हणून मी तुम्हाला नमस्कार करतो. भगवंतानं सोन्याची मुद्रा भेट देऊ केली. अशा वेळेला केवटजी म्हणतात, नाही देवा, मी साधा भोळा आहे आणि जातभाईकडून कुठे काही घेत असतात का? आपल्या जातीवाल्याकडून कुठे घेत असतात का? असं म्हणल्यावर लक्ष्मणजींना राग आला. हे म्हणले, काय म्हणतोस? केवट म्हणला, थांब, दोन शहाणी माणसं बोलत असताना तिसऱ्यानं मध्ये बोलू नये. शेष नागाला फटका मारला मारा. अरे लक्ष्मण म्हणला, आम्ही क्षत्रिय, तू नाव चालवणारा, जात भाई म्हणजे काय, कुठून संबंध जोडला? केवटानं सांगितलं, लक्ष्मणा अरे तू लहान आहेस, तुला माहिती नाही, यांना माहिती आहे. कोणाला? रामचंद्रांना. अरे हे पण नाव चालवतात आणि मीही नाव चालवतो, फरक एवढा आहे, मी गंगेवरची नाव चालवतो आणि हे भवसागराची नाव चालवतात, म्हणून आम्ही एका जातीचे आहे. देवा, माझ्या नावेच्या घाटावर तुम्ही आलात, मी तुम्हाला पार केलं. आता तुमच्या घाटावर मी येईल ना, तेव्हा तुम्ही मला पार करा. आप आए हम घाट उतारे, मैं भी घाट आऊंगा राम, तब तुम पार लगायो राम, पतित पावन सीताराम. बस 14 वर्ष पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा या रस्त्यानं या, म्हणजे माझ्यावर उपकार होईल. लक्ष्मण म्हणतो, आताही डोक्याला ताण आहे आणि 14 वर्षांनाही डोक्याला पुन्हा. एकमेकाची थट्टा मस्करी करतात. प्रभूंना नमस्कार केला आणि पुढे वनाच्या दिशेने भगवंत प्रस्थान करतात. कथा भरपूर आहे, तत्पूर्वी काही क्षणाची विश्रांती.